पाटील सर तुम्ही बोलताना सारखं असं म्हणताय की धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं आहे सरकार पाठीशी घात असं काय आहे धनंजय की सरकारला एका आमदारासाठी एवढं सगळं करावं लागतं यांचे काही हिडे त्याच्याकडे आणि अनेक बार घोळात फेळात घेतला असले त्याच्यामुळे <laughs> भेटेत का काय नास्ता आम्हाला वाटत दबण्यासारखे त्याच्या त्याच्यापुढे झिंगूर आहे ते तीन दोन मुख्य उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री पुढे चिल्लर आहे ते अन डुकल चिल्लर आहे ते असं लोळीला कुंकड बी तर कळून बी नाही जाणार पण याच्या जो काहीतरी दिसतय त्यांचं आणि मग हे आहे बायावानी तसले ते मी घे चाले करतोय मी हिड टाकी लेंड्या घाली शेअर पुढे औषध घाली हे असलं बायाच्या आहे त्याला याच्या बापाच्या अवलंत असल्याचं कबाकार जसा नारकोटेटला हा म्हणला होता ना चल तो आहे गांडी आहे का आणि चलणारको टेस्टला मर्दाचे काम करायचे याचे जो असेल कारण याला का, ते ते बयाचे व्हिडिओ करायला लावतो काय करायला लावतं मला तेच करायला सांगितलं होते तीन प्रकार सांगितले होते त्यांना एकतर याच्या जेवणात गोळ्या घाला त्या विषारी गोळ्या आणि याला मारून टाका ते आणि आता बघा एवढा वट होता यांचा आता शेळ्याच्या त्याच्या लेंड्या घेऊन पळायला यांचा असं वट होता यांचा कचराच केला आणखी लय ढिंगा करणार यांचा हे जोवर असे लोकांना त्रास देणार दहशत माजी यांची पुरी जिरविणारे हे जर नीट नाही राहिले ना यांची पुरी जिरविणारे आणि यांना संतोष बाहेरच्या mm -hmm. प्रकरणात जेलमध्ये घालणार त्यांना दुसरं काम सांगितलं की याच्या गाडी अंगावर घाला आणि तिसरं काम सांगितलं की रेकॉर्डिंग खोट्या बना व्हिडिओ बना करा व्हायरल कारण ते काय असं शिरण येत नाही ना त्याला बदनाम करून टाका माझ्या जातीसाठी लढतो भाऊ मी गोरगरीबांच्या लेकरासाठी संतोष भाईच्या प्रकरणात लढू नको का गोरगरीब मराठ्यासाठी लढू नको त्या लेकराबाळा न्याय देऊ नको का मग तू मला मारून टाकणार बदनाम करणार माझा समाज कस का विश्वास ठेवी तू कसले व्हिडिओ बनवणार कसल्या बनवून टाकून देणार पैशाच्या जोरावरती माझा समाज विश्वास ठेव ना आणि मी कोणासाठी जीवन वाहून घेतलंय माझं अडाची काढ कोणासाठी गेलेत मी याच गोरगरीबांच्या समाजाच्या लेकरासाठी केले सगळं डावर लावलंय मी माझा अख्खं कुटुंब मी सुद्धा स्वतः आणि नी नीच पायदास असली की व्हिडिओ बनविणार टाकणार त्याच्यावर माझा समाज आणि सरकार बनविणार का हे असलं निची त्याच्यामुळं त्यांचं काहीतरी असू शकतं म्हणून मी बेत नसता असे लात मारून बाहेर काढत ना त्याला बहुतेक अंदाज येतो या नसन तर त्याला लात मारून बाहेर काढ तुमचं काहीच नसाल तुम का ना त्याचं तुमच्या काही गबाळ नसल तर लात मारून बाहेर काढा काही गरज नाही लय ओबीसीचे नेते आहेत भारी भारी त्यांना मोठा करा आणि तुमचा पक्ष पण वाढवा हे ठोलं की मराठा तुमच्यापासून हळूहळू बाजूला सरकारणार आहे तुम्हाला एक दिवस दिसणार बघा तुम्ही दिसताय का संतोष भयाचं प्रकरण खूप महत्वाचं